उप आरोग्य केंद्र नूतनीकरण करण्याची गरज सावंतवाडा येथे इमारत असून उप आरोग्य केंद्रासाठी भाड्याने दिली होती गेली दोन वर्ष उप आरोग्य केंद्रातील कर्मचारी या इमारतीच्या नूतनीकरणाची मागणी करत होते मात्र अजूनही त्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याने त्यांनी सरपंच प्रशांत उर्फ बाळा नाईक यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी लवकरच नूतनीकरण करण्याचे आश्वासन दिले <laughs> खाल उदक भाजता आणि ते उदक कंटिन्यू पडा सकल म्हणजे आमची कोण बेनिफिशरी येतात जणटी येतात त्यांना त्रास जाता परत ते वैले जे मेन असा फ्लोर पण त्यांचे ते एक हे पडा सगळे वयल्यान वय जाता आणि लाईटीचू परत इश्यू असा क्रॅक गेला टॉयलेट असा पण जून लाईट नाशली ती आता मशी आम्ही एडजस्ट करून करून घेतला त्याचे वेले फ्लोरींग सगळे घडटा आणि त्याचे वयले ते हे पडटा सिलींग टाकी सगळी आमची हे झालं पिंड्यार सगळे मेन ते सेप्टीक टँक असा तो ओपन असा आणि हांगा मीन स्टेअर जे सगळे हे हालता टायल्स बी सो मेन येता वयता भुरगीं बी हांगा वॅक्सिनेशनाक बी सो तो मेन प्रॉब्लम जाता आणि मेन थींग आमकां बसपासिस दिसता किंवा की बिल्डींग वयल्यान फूल उदक भरून आसा okay. आणि कंटिन्यू ती जेन्ना पावस येता पळय त्यांना फूल सामकें उदक भितून येता हेतून आमच्या सेंटरान बसता तर सो आमचे जे फायल्स असा सगळे आसा ते भिजता आणि मेन डॉक्युमेंटेशन्स बी काय करता तेन्ना प्रॉब्लम जाता सो तो मेन प्रॉब्लम जे पहिली ऑलरेडी जाले दोन वर्सां आम्ही कंटिन्यू दीत आसा फायल रिपोर्ट बोर्ड एक कि बाबा करा म्हणून पंचायती आता सर येला पोवपाक सर मातशे बरे दिसले की येला म्हणून आणि मला दिसता की काम जातलेच आमचे सगळे आणि बेगीन आमक रिजल्ट बरं मेळटा एक्चुली आम्ही आता हंगासर आता सध्या साऊथ वाड्यार असा साऊथ वाड्यार सब सेंटर सेंटर असा बिल्डिंग जी जाऊन असा ही पंचायतीची बिल्डिंग असा तो हो पोर्शन आम्ही लायब्ररीक दिल्लो असा दुसरं सब सेंटर असा खऱ्या हातून पोवट दिसता कारण फाटल्या टायमार आमची मिटींग असते जे नुँ। सची मिटींग असता त्या टायमार एज अ चरमॅन म्हणून हा एक हर कमिटीन असता त्या हातून तर त्यांना त्यांचे इश्यूज पण आणि फाटल्या टायमार ते बिल्डींग पण जे भितर जे कितले परिस्थिती पण खऱ्या अर्थान व्हाट दिसतं कारण पंचायत जे आम्ही जर स्वतः पंचायत एक प्रिमायसीस कोणाक एक रेंटल बेसिस बी एक हेल्थाक लागून जे आमच्या सामान्य जे आमचे जे नागरिक त्यांना खूप पैसे येऊचे पडचे ना आगा आगा स्वाडा, स्वाडा, ते प्रिमयसीस हा दिल्ली असा हा जयते हंगा भगे येतात वाडा जुनसवाडा नाईकवाडा सच्भाटला वाडा हे जयते नऊ वाडा आले हंगासले हांगा येतात ते वॅक्सिनेशन घेतात टू टेन बरोबर दहा वर्षापर्यंत सो त्यांना हंगासर ह्या वातावरणात हाडून त्यांना वॅक्सिनेशन दिवस आणि किती दुयेसांनव्हाईट करप हे खऱ्या अर्थान पोवप्रेल्या वाइट दिसता की पंचायतीची बिल्डिंग असून तेचे आम्ही तेचे देखभाल ना मेनटेन मेंटेन करिना हा खरोखरच हे खालच्या फोर्ट नाईन मिटिंगेक आम्ही रेझुल्युशन घेऊन जाता तितले बेगीन हे ताबडतोब त्याचे अपग्रेडेशन करीपेर करण्याचे काम आम्ही हाती घेतलेले असा आहे ऑलरेडी रिझॉल्ड आणि हा ॲक्च्युली हे स्वतः हावे सरपंचन म्हणून पहिलं स्वतः माझ्या पंचायत बॉडी आपयला तुम्ही येऊन पळयात की किती परिस्थिती असते वीच इज व्हेरी निडेड आणि असल्या भरग्यांच्या जीवच्या खेळप आणि आमच्या हंगाल्या लोकांक नागरिकांक त्रास दिवस आणि असं जिव्हाचे ऍक्च्युली खेळच तरी हडतरी दुयेंस जाऊचे ना म्हणून प्रिकॉशनाक आपयता एक, एक इंजेक्शन मारपाक वॅक्सिनेशन आसता त्यांचे जे मंथली इयरली डोस असतात पण हे येवप म्हणल्यार हांगासर धा बारा दुयेंसां आनीक घेवन वचप आता तुम्ही जर गेल्यार थंयसर सेप्टीक टँक फूल ओपन असा ते हांगा आमची एक भयणी हांगासर एक डॉक्टर जावन आसा आनी ती आमच्या भुरग्यांक जर हांगा ट्रीटमेंट देतात त्यांना हांगा टॉयलेट बरोबर ना दारां ना त्यांना वयर भरगे पोव टॅरासार थर बेचे बाटले असतात हांगासर कोणाचं ताळतंत्र कांयच ना कांय सो so, हेजेर आमी नापून घेवचे ना आणि एज अ सरपंच म्हणून हांव तुम्हाला सांगता एकूच की आसूं असो आसूं आउट ऑफ द वे वचून हांव या ह्या बिल्डिंगेक जे हांकां हेल्थ डिपार्टमेंटा हेल्थ सब सेंटर जे जे रिक्वायरमेंट आसा ते आमच्या गावच्या हिता आमच्या भुरग्यांक लागून हा पुढाकार घेऊन हांव करतो आणि ऑलरेडी वी हॅव रिसॉर्ट विदीन वन मंथ आम्ही ते काम सुरू बी करतले सो हा दिता अशुरन्स दिन्स फोथ असे जाऊचे ना जयते अंगणवाडीचा सुद्धा इश्यू असा नो अंगणवाडी आम्ही सर्वे करून इंस्पेक्शन करून आला जे जे त्यांना रिक्वायरमेंट आसा जे जे त्यांच्या जे लागून खूपशे बारीक बारीक सारे असतात लाईटी ओटो त्यांटो असं जे चाव बीन करपा इवन त्यांना कितें खाण देतले पदार्थ एक शेगडीन आणि गोष्टी असतात ते ना हे सगळे आमी लिस्ट आमी करून so, दिल्या सो हंड्रेड पर्संट त्यांना जे आम्ही आश्वासन दिला ते आम्ही पूर्तता करतले तशेंच हांव हांगासर डॉक्टर हांगा तुमच्या मिडिया माध्यमांतसून सांगू सोदता की हे आम्ही काम इमिजिएटली हातीन घेता त्यांच्या टेंशन घेवपाची गरज ना कारण हे हो काम घ्याप एक्चुली आमच्या भुरग्यांक लागून आमच्या मांद्रेची जी आसा असतात त्यांचे बरें बरे लागूनच हे काम हें सो वी वील टेक दीस एक्शन इमिजिएटली आणि त्यांना अशुरन्स परतून एकदा दे देता हे काम जातले स्टार्ट तुम्ही टेन्शन घेऊची गरज ना